पार्सल भरायला लागली बघा. काय करायचं, नवरा माझ्यावर वैतागलाय. स्वतःच काम दिसलं का नाही त्यांना वाटतं दुसऱ्याला काम नाही ती, आणि माझ्या वैतागते इथं. हे सगळ्यावर आता एक किलो एक किलो टाकून ठेवते की त्यांनी टाकली ती बघा सगळी नावं. येतंय असं आपलं शिकली मी यांचं बघून बघून आकडं कसं टाकलं नाही आणि तशी टाकते बघा आकडं. ह्याच्यावर ही टाकून ठेवलेली आहे.
जे टाकले ठिक्यात भर पहिल्यांदा.
बघ साधी घालते.
हा ती पाच किलोच टाका ती. दमान आवडते का नीट आडवं टाक.
आवडते.
हा
ऑर्डरी लई आले ते बघा किती तरी आता चार दिवस थांबवा म्हणतोय ऑर्डर सगळ्यांना चार दिवस जरा.
ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी वीस तारखे बावीस तारखे पुढे टाका, कारण चार पाच दिवस जमत नाही, कारण लोड झालेला आहे त्यामुळं अजिबात जमत नाही कसलं सुद्धा.
हा लय म्हणजे लय लोड झालाय बघा.
पाच दिवस अजिबात जमत नाही. चटणीचा स्टॉक सगळा संपलाय आणि ऑर्डरला येऊन पडायला, त्यामुळं आता पन्नास किलो अजून वेटिंगमध्ये आहे. त्यामुळं पाच दिवस कुणी ऑर्डर टाकू नका. बावीस तारखे
प्रमोशन आलंय चार गावचं, तिकडं सुद्धा जायला आम्हाला बरं नाही.
मग काय आम्हाला जाहिरात आली तर चार पाच कपडे दुकान आहे, तिकडे जायला जमाना झालाय.
एक भांड्याच्या दुकान
बावीस तारखे पुढं ऑर्डर टाका सगळ्यांनी, कारण ऑलरेडी पन्नास किलोचा लोड आहे, ती करायलाच तीन दिवस जाणार आहे. लोड संपल्यानंतर बावीस तारखे पुढं बिंदास टाका.
बिंदास टाका पुन्हा मग मोकळंच आहे बघा.
हे कोणाचं आहे?
आणि मध्ये कुरिअरला तलवडीची सुट्टी आल्यामुळे लोड पडलाय बघा.
सोनाली दामिनकर. ही कोणाचं आहे?
अनुपमा
हा अनुपमा कुकाळे. ही कोणाचं आहे? ही सोनाली त्याचा आहे. ही कोणाचं आहे?
वाचते की थांबा मी.
वाच.
पिल्लू पगारे
पिल्लू पगारे रील स्टार, दोन मिलियन फॉलोअर्स आहे त्यांची.
हम्म इंस्टाला.
ती कोणाची आहे?
माया भोसले दोन किलोच्या ही वर ठेवते.
मा माया भोसले. एक दोन किलोच खाली टाकायचं असते आणि तुला पाच किलो जाऊन दोन किलो आत टाक, बोजाचा आत टाक म्हणलो खाली.
आता असं त्याला काय होतंय.
हां असं तर टाक दोन किलो आत,
ही योगेश शिंदे, ही सविता मोहिते, नारायण कांबळे,
दोन किलो आत टाक अगं, तसली टाकायची आधी पॅकिंग.
दोन किलो माया भोसले. अहो हे तर बांधा येणार नाही, ह्याचं एवढं झालं.
येत येते येते बसते बसते टाक.
अहो कसं बांधायचं नाही.
नाही ना हायच ठेव. हां कोणाचं आहे ते?
गणेश नेवसे नेवासे.
नेवासे. वाचाय सुद्धा येत नाही बाय.
इंग्रजी लिहिलंय बघा ह्याला मित्रांनो. बाई मी प्रयत्न करते तरी वाचायचा.
आडगी बायको आडगी बायको करून फसलो राव.
इंग्रजी लिहिलेलं तरी मी प्रयत्न करते.
ते कोणाचं आहे?
ही स्वाती जुमळे जमळे,
हा <laughs> लय खडतर परिश्रम करून तोंड वाढ करून वाचती.
मीना काय बाई
कुठं आहे? मीना प्रधान,
प्रधान, राशी ऋषिकेश डेंगे,
ऋषिकेश डेंगे,
मीना मालवे,
हां
अमोल सोनवणे.
सोनवणे.
तुम्ही लिहिले त्यामुळे तुम्ही सांगतच नाही.
अगं ते ऑर्डर घेऊन आणि हे करून उसळ ना तुला पन्नास किलो पुढं ऑर्डर झाली असेल ते.
ते डॉक्टर आनंद जगदाळे.
पुण्यातील काळेवाडी त्यांचा दवाखाना आहे, आनंद हॉस्पिटल म्हणून मोठं हॉस्पिटल आहे.
सारं सांगताय डिटेल मध्ये.
अगं त्यांचा पत्ता टाकलेला असतोय.
काळेवाडी इथं लिहिले नव्ह का? तपासीकरण.
आय तुझ्या आशीर्वादानं आज ठिक भरून पार्सल निघाले बघ आय. पण काय करायचं तोच नाही.
अहो पण ह्याच्यावर लिहायचं राहिलं, पटापटा टाकलीच म्या.
काय टाकले असं कळते तिथं, एक एक केजी कळते सगळं, काय अडचण येत नाही.
केजी केजी लिहिलं नाही.
हा ते मार्कर नाही ठिक्यावर नाव टाकीत, गावठी पुन्हा मसाला म्हणून टाकीत ठिक्यावर, म्हणजे पोस्टवाल्याला कळते सगळं.
लिहिली सुरगत माझं नका, तुमचं नका,
हा का टाकू आणि इकडं नाही तुला येणार सर, तुला तुला नाही येत.
मला टाकू द्या की बघू द्या. माझं अक्षर बघा मित्रा. ए थांबा,
गावठी ठ गावठी पूनम असू दे, गिरू नकोस. हा पूनम खाली टाक, पूनम खाली टाक मसाला.
गाव माझं असलं अक्षर आहे बघा. तुम्ही बी असंच लिहिता का? सांगा मला कमेंट मध्ये.
बस की आता
खाली राहिलं व
हा खाली राहिलं. तर मित्रांनो आज ठिक्क भर, आज सलग आठ दिवस झाली आपली एक ठिक्क भरून पार्सल जाते ती, पर दाखवायला आपल्याला वेळ नाही.
मसाला गावठी पण. काय करायचं आज जरा कसं आहे रिस्क, काय रिलॅक्स आहे.
रिलॅक्स थोडा आहे आज जरा, आबा ही घरी आल्यामुळे आज जरा घर.
पाणी नाही, पाणी भरायचं, कपडे धुवायचे राहिले ते अजून.
हम्म
स्वयंपाक होऊन जेवण ह्यांनी अजून नाही बघायचं जेवण झालं.
चार दिवस झाले एक ठिकाण मार माल झाला. कारण ह्याची ह्याचं कारण काय आहे? अय बायको, गावठी पूनमनं स्वतः तयार केलेला मसाला असं असं दाखवायचं असेल तर करावं लागतंय बघा.
गावठी पूनमचा मसाला.
आणि हे असं
आणि स्वतः कष्ट करावं लागतंय मित्रांनो. माझं ह्याच्या माठीमागं लय मेहनत आहे.
ह्याचं सगळं फळ फक्त पूनमला जातं या.
आणि सगळेजण म्हणते तुम्ही रेट सांगत नाही, रेट सांगत नाही. आम्ही सांगतो व्हिडिओ मध्ये रेट.
सातशे रुपये किलो आहे महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या हा
सातशे रुपये किलो आहे महाराष्ट्रात, कुरिअर चार्जेस सकट सातशे रुपये किलो आहे. आणि महाराष्ट्राच्या बाहेर जर असेल तर नऊशे रुपये किलो आहे बघा.
नऊशे रुपये किलो आहे.
तर बरेच जण म्हणजे आमच्या लक्षात राहत नाही प्रत्येक व्हिडिओ मध्ये रेट सांगायचं. एखाद्या व्हिडिओ मध्ये सांगतो, एखाद्या नाही, जसं लक्षात येईल तसं सांगतो आम्ही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला तुमचा पत्ता पाठवायचा, मोबाईलला फोन पेला हाय या नंबरला पेमेंट करायचा. नंबर आहे आपला चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव आणि स्क्रीनशॉट टाकायचा.
आणि ज्याला कोणाला ऑर्डर ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची आहे ते बावीस तारखे पुढे टाका.
बावीस तारखेच्या पुढे टाका.
आणि जरी टाकायची असेल तरी पण टाकू शकता, पर मसाला चार दिवस भेटणार नाही.
हा लेट होईल मग मसाला यायला तुम्हाला, कारण प्रत्येकाच्या घरी काम असतंय, थोडं काहीतरी असतेच किंवा काहीतरी ऍडजस्टमेंट करावं लागते.
हा, एक आठ दहा दिवस लागतील तुम्हाला यायला.
त्यासाठी तुम्ही आमची फॅन आहे, फॅन आहे म्हणून आमचं तुम्ही व्हिडिओ बघता म्हणून मसाला मागवता. आणि प्रत्येकाने घेतलं त्यांनी मसाला सांगितलं तर क्वालिटीचा मसाला एक नंबर मसाला आहे.
आणि काय झालंय, पहिलं ज्यांनी एक एक किलो मागवलंय ती आता डबल डब डबल डबल ऑर्डर भरपूर टाकायला लागलीत.
त्यांनी पाच पाच किलो, चार चार किलो, दोन दोन किलो मागवले.
आता ना उन्हाळा सीझन आलाय, त्यामुळे ऑर्डर भरपूर आहे, त्यामुळे थोडी जरा वेट करा, पर शंभर टक्के तुम्हाला आमचा मसाला भेटणार.
आणि कसं आहे घरगुती आपल्याला बनवायचं, नीटनेटकं करायचं, कांदा चिरायचा, लसूण सोलायचा, खोबरं चिरायचं आणि सगळं भाजाभाजी करायची, पुन्हा ती कांडून आणायचं. सगळेजण म्हणते ती कांडप मशीन घ्या, घ्यायची आहे बरोबर आहे, पण त्यासाठी आपल्याला एक छोटीशी तरी खोली काढायला पाहिजे का नाही?
एक एक दिवस शंभर टक्के
लहान मुलं आहे ती आपली, तिखट लागतं हे होतं, त्यामुळे त्याला एक सेपरेट
एक दिवस शंभर टक्के तुमच्या आशीर्वादाने शंभर टक्के होईल.
खोली काढू आम्ही. तुम्ही आम्हाला बिझनेस मध्ये असा साथ द्या, सपोर्ट करा,
आणि आम्ही सुमा आम्ही सुद्धा तुम्हाला हा सेवा म्हणजे
चांगली सेवा देऊ. आणि तुम्ही पहिल्यापासून ज्यांनी पहिल्यांदा मसाला घेतला होता त्या मसाल्याची क्वालिटी ना आताच्या मसाल्याची क्वालिटी काही थोडाफार जरी कमी जास्त आहे का तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आम्हाला तर वाटत नाही कमी जास्त पण आहे, एकच क्वालिटी ती एकच क्वालिटी आमची. आणि त्यामुळे आम्ही तांबडी चटणी म्हणजे लाल पावडर ठेवत नाही, कसली पिवळी ठेवत नाही, धना पावडर तसलं काही सुद्धा आम्ही ठेवत नाही, फक्त येऊन जाऊन काळा मसाला. म्हणजे ज्या ज्या तिकडं काय काय काही जण खट्टा मसाला म्हणते ती, काही जण काळा म्हणते ती, काही जण इसूर म्हणते ती, हा काही जण तिखट म्हणते ती नुसतं, काही जण चटणी म्हणते ती, ज्या त्याच्या पद्धतीवर अवलंबून असतं.
काय जण गाठी मसाला म्हणते ती. हम्म. आप, आपला मसाला टाकला का त्या भाजीत दुसरं बाकी लय काय मटेरियल टाकायची काही गरज नाही.
कारण आपल्या चटणीमध्ये धना असते, जिरा असतंय.
सगळं कांदा लसूण जिरं मिरं मेथी मोहरी हळकुंड दालचिनी लवंग तमालपत्री मीठ तेल मिरची सगळं मिक्स आहे.
हा तर ती माझ्यापेक्षा मी रोजच्या रोज भाजती, रोज सगळं नीटनेटकं करते, माझं पाठांतर झालं नाही, पण जास्त शाळा झाल्याचा अनुभव ती पटापटा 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 बोला येतोय.
पण माझा आणून नाही नाही आणून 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 माझं पाठ झालंय.
आणून आणून पाठ झाले. पण त्या दिवशी कांदा चिरायला लावला, बिचाऱ्याच्या डोळ्याला पाणी आलं, निघून गेलं लगेच बघा. पण सारा कर कष्ट माझा ह्याच्यासाठी.
माणूस सरावानं परिपूर्ण बनत जातो. प्रॅक्टिस मॅन परफेक्टेड असं काय तर म्हणते ती.
हा पट्टी पपटेटन पपटेटन असं इंग्रजीत बोला तुमचं तुम्हाला येत असेल, मला ही तर काही मराठी येते. गावठी पूनम मसाला, तर गावठी पूनम मसाला जर पाहिजे असेल तर बावीस तारखेच्या पुढे ऑर्डर टाका, जरी टाकलीस तरी वेट करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, सगळ्याला बाय बाय.